पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण.
नमस्कार. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना आज म्हणजेच दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस या दिवशीपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्ह्यांपैकी काही निवडक जिल्ह्यांचाच समावेश आजच्या दिवशी महाराष्ट्र शा सरकारने किंवा महाराष्ट्र शासनाने पैसे वाटपासाठी निवडला आहे. त्यामध्ये काही जिल्हे असे आहेत ज्यांची माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत, ज्यामध्ये काही बँका व काही जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यांनाच फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे आज किंवा उद्याच्या तारखेपर्यंत मिळून जातील. तर नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय jaijagat foundation आणि मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नमस्कार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे आत्तापर्यंत महाराष्ट्र शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील प्रत्येक लाभार्थ्याला अर्थातच प्रत्येक ला लाडक्या बहिणीला जे आहेत ते सात हप हप्ते उपलब्ध करून दिले आहेत. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न असा येतो की काही महिला किंवा काही बहिणींना जे आहेत त्यांचे पैसे मिळत नाही आहेत किंवा काही बहिणींना त्यांचे पैसे अजूनही मिळालेले नाही आहेत. तर त्याचं मुख्य कारण आहे D B T, direct benefit transfer. होय, महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने संयुक्त माध्यमातून जे एक पोर्टल किंवा एक महत्त्वाचा जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाअंतर्गत डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या अंतर्गत थेट केंद्र शासनाकडून लाभार्थ्याच्या खात्यामध्ये किंवा बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करणे असा त्याचा अर्थ आहे. तर लाडक्या बहिणीला, प्रत्येक लाडक्या बहिणीला किंवा संजय गांधी निराधार किंवा सर्व योजना म्हणजेच महाराष्ट्र शासनाच्या किंवा केंद्र सरकारच्या तुम्ही ज्या योजनांचा लाभ घेत असाल त्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी डी बी टी तुमच्या खात्याशी संलग्न असणे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. याचे सध्या तरी ट्रायल स्वरूपात म्हणजेच प्रायोगिक तत्वावर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जे आहे ते प्रयोग केले जात आहेत, परंतु एक एप्रिलपासून ही जी प्रणाली आहे, डी बी टी जी प्रणाली आहे ती संपूर्णपणे भारतभर लागू करण्यात येणार आहे. वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. तर आत्तापर्यंत महाराष्ट्र शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींना जे आहेत ते सात हप्ते दिलेले आहेत. तर आता आठवा आणि नववा हप्ता कधी येणार? तर आजची जी खुशखबर आहे ती काही जिल्ह्यांसाठी महत्त्वाची आहे. महाराष्ट्र सरकारने चार विभागातील नऊ जिल्ह्यांचा यामध्ये समावेश केलेला आहे, ज्यामध्ये हिंगोली, गोंदिया, धाराशिव अशा छोट्या आणि कमी जिथे जनसंख्या आहे अशा जिल्ह्यांचा सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने समावेश केलेला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आतापर्यंत आम्हाला जी माहिती मिळते त्याप्रमाणे महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांना जे आहे ते माझी लाडकी बहीण योजना याचा सर्वप्रथम लाभ जे महाराष्ट्र सरकार आहे ते देणार आहे. महत्त्वाचे म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला दिन या दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र सरकार जे आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, बँकेच्या अकाउंटमध्ये जे आहे ते पैसे जमा करण्याची आजपासून सुरुवात करणार आहे. फेब्रुवारी महिना संपूर्ण जो आहे तो रिकामा गेला, त्यामध्ये कुठलेही ट्रान्झॅक्शन लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये झाले नाही. त्याचे एक मुख्य कारण म्हणजे जो अर्थसंकल्प महाराष्ट्राचा येणार होता तो अजून आला नाही, परंतु शासन निर्णय झाल्यामुळे जे आहे ते आठ मार्चपासून जे खात्यात पैसे टाकण्याचं काम महाराष्ट्र शासन करणार आहे. पुन्हा एकदा महत्त्वाची माहिती देणे म्हणजे जर तुमचे डी बी टी इतर कोणत्याही नॅशनलाइज बँकेत होत नसेल तर भारतीय postal payment bank, Indian postal payment bank, जे पोस्टाचं जिथे जे पोस्ट ऑफिस आहे तिथे जे I P P Indian pay postal payment bank ज्याला म्हणतो आपण, तिथे तुम्ही जाऊन तुमचं डी बी टी करू शकता. त्यामध्ये तुम्हाला तुमचा डी बी टी योग्य प्रकारे ती जी प्रणाली आहे ती तुमच्या अकाउंटवर करून देण्यात येईल, कारण ह्याचासुद्धा शासन निर्णय झालेला आहे. तर जसं की मी सांगितलंय की महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना याचा लाभ मिळणार आहे, त्यामध्ये सुरुवातीचे तीन जिल्हे मी तुम्हाला सांगितले, ज्यामध्ये हिंगोली, धाराशिव आणि गोंदिया या जिल्ह्यांबरोबर आणखी काही जिल्ह्यांचा सुद्धा समावेश होतो. तो पुढील प्रमाणे आपण बघूया. पुढचे तीन जिल्हे म्हणजे अकोला, वाशिम आणि सिंधुदुर्ग.
तर अशा प्रकारे जे आहेत आतापर्यंत आपण सहा जिल्ह्यांची या ठिकाणी माहिती घेतली आहे. एक महत्त्वाची सूचना म्हणजे जर तुमच्या काही शंका असतील, जर तुमचे काही प्रश्न असतील, ते कुठल्याही योजनेसंदर्भात का असेना, अर्थातच संजय गांधी, श्रावणबाळ, माझी लाडकी बहीण योजना आणि इतर सर्व कृषी संदर्भातील योजना किंवा इतर सर्व योजना, या कुठल्याही योजनेसंदर्भात जर तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये संपूर्णपणे त्याची माहिती दिलेली आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आम्हाला प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर Twitter, Facebook, WhatsApp, Telegram, Instagram आणि तत्सम सर्व मी सोशल मीडिया साईट्सवरती सुद्धा आमचे हे चॅनल उपलब्ध आहे. त्यामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही आम्हाला प्रश्न विचारण्याबरोबरच फॉलोसुद्धा करू शकता. महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलशी संलग्न राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. येऊया पुन्हा एकदा आपल्या मूळ विषयाकडे. तर आतापर्यंत मी तुम्हाला सहा जिल्ह्यांची माहिती दिली आहे. आता बघूया पुढील तीन जिल्हे कोणते आहेत. तर लाडक्या बहिणींनो आणि मित्रांनो, पुढील तीन जिल्हे म्हणजे जळगाव, सांगली तसेच रायगड. या प्रकारे महाराष्ट्र शासनाने नऊ जिल्ह्यांमध्ये आणि नऊ जिल्ह्यांमधील पाच बँकांमध्ये जे आहे पैसे वाटप करण्याचं काम आजपासून सुरू केलेलं आहे. आता बघूया त्या पाच बा बँकांची माहिती, ज्यामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला आज किंवा उद्यापर्यंत पूर्णतः अर्थातच शंभर टक्के पैसे येण्याची शक्यता आहे. तर सर्वात प्रथम पहिली बँक म्हणजे भारतातील सर्वात मोठी बँक, जी भारतीय स्टेट बँक किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया या नावाने ओळखली जाते. जर तुमचे खाते भारतीय स्टेट बँकेत असेल तर तुम्हाला आज किंवा उद्यापर्यंत पैसे निश्चितपणे मिळून जातील. त्याचबरोबर दुसरी जी मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे I P P B अर्थातच इंडियन पोस्टल पेमेंट बँक म्हणजेच भारतीय पोस्ट बँक या बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला उद्यापर्यंत किंवा आज पैसे मिळून जातील. त्याचबरोबर पुढील तीन बँका अशा प्रकारे आहेत. पुढची बँक म्हणजे bank of India, B O I, bank of India. जर या बँकेत तुमचे खाते असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं काहीही कारण नाही. सर्वप्रथम मी जे तुम्हाला नऊ जिल्हे सांगितले, जर त्या जिल्ह्याचे तुम्ही रहिवाशी असाल तर शंभर टक्के तुम्हाला पैसे येणार आहेत.
मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, जर तुमचे खाते सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेत असेल किंवा त्याचबरोबर तुमचे खाते बँक ऑफ महाराष्ट्र या जर बँकेत असेल तर तुम्हाला सुद्धा काळजी करण्याचं काही एक कारण नाही. तर अशा प्रकारे पाच बँकांमध्ये आणि नऊ जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम पैसे वाटप करण्याचं जे कार्य आहे ते महाराष्ट्र सरकारने हाती घेतलेलं आहे. महत्त्वाचे म्हणजे जर तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या जर काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर Telegram, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर या सर्व सोशल मीडिया ॲपवर सुद्धा आमचे चॅनल उपलब्ध आहे. तिथे जाऊनसुद्धा तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. आमच्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच इतरांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. विशेष माहिती म्हणजे महाराष्ट्र सरकारने पाच लाख लाडक्या बहिणींचे खाते बंद करायचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये काही गोष्टींचा पुरवठा न झाल्यामुळे किंवा काही गोष्टींची पूर्तता न झाल्यामुळे महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. ज्यांच्याकडे वाहन आहे, ज्यांच्याकडे ज्यांचं उत्पन्न दोन लाख बावीस हजाराच्या वर आहे, अशा सर्व महिलांचे खाते माझी लाडकी बहीण योजना या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्यायची आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयासह आणि नवीन व्हिडिओसह. तेव्हापर्यंत धन्यवाद.